या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी आदिवासी संदर्भामध्ये विरोधी या ठिकाणी वक्तव्य केलं, आता कोणतर आता आरक्षणाचा फॅड उठलाय, कोणी उठतंय आरक्षणासाठी बसतंय, कोणी उठतंय आम्हाला आदिवासीमध्ये घ्या, कोणी म्हणतंय आम्हाला आदिवासीमध्ये घ्या. आदिवासी काय खाऊपेड आहे का? अरे आम्हीच या ठिकाणी आज आम्ही कुठेतरी आता कुठेतरी चमकायला लागलो, कोणी उठतं आम्हाला आदिवासीमध्ये घ्या. आमचा कुठल्या जाती धर्माला विरोध नाहीये, आमचा कुठल्या समाजाला विरोध नाहीये, कारण पण आमचा विरोध आहे कोणाला आरक्षण द्या, एखाद्याच्या समाजासाठी त्याला विशिष्ट सरकारने तरतूद बनवा, परंतु आमच्या आदिवासी मधल्या जर आरक्षण घेण्याचा प्रयत्न केला तर अनेक नेत्यांनी सांगितलं, आता नरहरी झिरवाळ असताना अनेक नेते असतील त्यांच्याशी आम्हाला घेणं नाही, पण वंचित बहुजन आघाडी सोबत ही एकलव्य आदिवासी परिषद महाराष्ट्रामध्ये आणि आदिवासी नेते महाराष्ट्रामध्ये उभा राहू आणि जे सरकार आहे माजलेलं सरकार, या सरकारला जमिनीमध्ये गाडून एक सुद्धा भाजप असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असो, हा निवडून देणार नाही. हा शब्द आज या ठिकाणी एकलव्य आदिवासी परिषद बोलतो. अरे आपल्यामध्ये काय कमी आहे? आपण कुठे कमी चाललोय? पहिला या ठिकाणी लोक म्हणायचे राजा जन्माला यायचा, तो राजा असायचा, तो राजा मेला का राणी बसायची, राणी असली का राणीचं पोरग बसायचं. पण ही सिस्टम बाबासाहेबांनी या ठिकाणी उडून टाकली आहे. आता जर राजाला जन्माला यायचं असेल तर मतपेटीतून राजा या ठिकाणी जन्माला येतो मित्रांनो, आणि तो अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आम्हाला दिलेला आहे. पण आपण या ठिकाणी आपलं डोकं ठीक ठेवलं पाहिजे. आपण या ठिकाणी बुद्धिमत्तेने या ठिकाणी जो आरक जो मतदानाचा अधिकार आहे तो येत्या काळामध्ये सक्षम बनवा आणि सुशिक्षित सुशिक्षितपणे वंचित बहुजन आघाडी मागे उभे राहा, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांमागे उभे राहा आणि आज या ठिकाणी शपथ घ्या. कारण आपला युवक हे सोडून देतो. आता एक नवीन फॅड आला आहे मित्रांनो, कोणता तो मुत्तू बाबा, काय लड्डू मुत्तू बाबा अवतार, काय फॅनचा फॅन आलाय, तो फॅन मध्ये हात घालतो आणि आपले पोरं ते स्टेटस ठेवताय, वेळ वाया घालताय. अरे अंधश्रद्धा आहे ते, चुत्या बनवताय आपल्याला हे लोक. आलं का लक्षामध्ये? लड्डू मुत्या बाबा वगैरे काय नाही, त्याला म्हणा एखाद्या याच्यामध्ये मिक्सर मध्ये हात घाल, एखाद्या चांगल्या आपलं धान्याचं मशीन आहे त्याच्यामध्ये हात घाल, मग तुला कळेल. मित्रांनो हे संघ अंधश्रद्धा बाजूला ठेवा. आपला समाज या ठिकाणी अंधश्रद्धेमध्ये चाललाय मित्रांनो. आता आपल्याला थांबला पाहिजे. आपल्याला स्वच्छ बाबासाहेबांनी काय सांगितलंय? शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आता आपल्याला शिक्षण घ्यायची वेळ आली आहे, संघटित व्हायची वेळ आली आहे. बघा आदिवासी समाज या ठिकाणी तुमच्या मागे सर्व वंचित बहुजन या ठिकाणी आघाडी सोबत आहे. आता घाबरायची गोष्ट नाही. बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी हाच एकमेव चेहरा आपल्यासाठी या ठिकाणी खूप बाबासाहेबांच्या ठिकाणी आहे मित्रांनो.
कारण बाबासाहेबांचे बाळासाहेबांचे हात जर बळकट केले ना तर येत्या काळामध्ये ही आदिवासी जमात आहे ना, जी जमात जी ताकदवान जमात आहे, जी शक्तिशाली जमात आहे, फक्त त्यांचा अज्ञानपणाचा फायदा घेऊन काही त्यांना गिधाडांनी या ठिकाणी थोडंसं कमजोर बनवलं आहे. थोडीशी का तुमच्यामध्ये ताकद आहे, तुमच्यामध्ये क्षमता आहे, फक्त तुम्हाला एका या ठिकाणी खंबीर नेत्याची या ठिकाणी गरज आहे. म्हणून या ठिकाणी बाळासाहेबांचे हात या ठिकाणी मजबूत करूया, बाळासाहेबांसोबत या ठिकाणी खंबीर राहूया, एवढंच बोलतो. आणि येत्या काळामध्ये एकलव्य आदिवासी परिषद संघटना महाराष्ट्र राज्य बावीस तालुक्यामधून एकलव्य वंचित आघाडी सोबत राहील.
धन्यवाद मंगेश भाऊ.